मित्रांनो, पुन्हा एकदा आज सोन्याचा भाव आभाळात पोहोचलेला आहे आणि आज जर असाच रेट वाढत चालला तर काय आपल्याला आश्चर्य वाटणार नाही की दिवाळीपर्यंत सोन्याचा भाव 1,30,000 1,40,000पर्यंत होऊन जाईल. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचा भाव बघणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, पहिले बघूत आपण 18 कॅरेट सोन्याचा रेट. मित्रांनो, जर 1 ग्रामसाठी आजची किंमत आहे 8,426 रुपये, 8 ग्रामसाठी आहे 67,408 रुपये, 10 ग्रामसाठी आहे 84,260 रुपये आणि 100 ग्रामसाठी आहे मित्रांनो 8,42,600 रुपये. तर मित्रांनो, आता आपण बघू 22 कॅरेट गोल्ड सोन्याचा रेट. तर मित्रांनो, 22 कॅरेट गोल्डसाठी तुम्हाला 1 ग्रामसाठी 10,295 रुपये खर्च करावे लागतील, 8 ग्रामसाठी 82,360 रुपये, 10 ग्रामसाठी 1,02,950 रुपये आणि 100 ग्रामसाठी मित्रांनो 10,29,500 रुपये. तर मित्रांनो, आता बघत आपण 99% शुद्ध सोनं म्हणजे 24 कॅरेट गोल्ड सोनं याचा भाव. तर मित्रांनो, 1 ग्रामसाठी तुम्हाला खर्चावं लागतील 11,230 रुपये, 8 ग्रामसाठी मित्रांनो तुम्हाला खर्च करावा लागेल 89,840 रुपये, 10 ग्रामसाठी मित्रांनो तुम्हाला खर्च करावा लागेल 1,12,300 रुपये आणि 100 ग्रामसाठी मित्रांनो तुम्हाला खर्च करावा लागेल 11,23,000 रुपये. तर मित्रांनो, सोन्याचा भाव रोज वाढत चालला आहे आणि जर तुम्ही गुंतवणूक केली तर तुमचा फायदा सुद्धा होऊ शकतो. दिवाळीपर्यंत सोन्याचा भाव अजून वाढण्याची शक्यता दिसून येते मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण बघू चांदीचा भाव. मित्रांनो, कालपेक्षा आज चांदीचा भाव कमी झालेला आहे. काल 1 ग्राम चांदी तुम्हाला 135 रुपयाला रेट होता. तर मित्रांनो, आज चांदीचा भाव झालेला 128 रुपये 1 ग्रामसाठी. 8 ग्रामसाठी मित्रांनो चांदीचा भाव झालेला 1024 रुपये, 10 ग्रामसाठी 1280 रुपये आणि मित्रांनो 100 ग्रामसाठी झालेला आहे 12,800 रुपये. मित्रांनो, चांदीच्या भावात घसरण दिसून येते आपल्याला. तर मित्रांनो, असेच चांदी आणि सोन्याचे डेली अपडेट्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.